जगाचा पोशिंदा असणाऱ्या बळीराजासाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने काल झालेल्या मंत्रिमंडळात शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेतला आहे. पीक विमा कंपन्यांची मुजोरी दिवसेंदिवस वाढत असल्याच्या तक्रारी राज्य सरकारला प्राप्त झाल्या होत्या. अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पात्र असून देखील शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा मिळाला नाही, यामुळे शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात नाराज असल्याची माहिती आता समोर आली आहे. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत पाच कंपन्यांच्या अधिकाऱ्यांना बोलवून त्यांची चांगलीच कानउघडणी केली. त्याचं कारण ठरलंय आगामी लोकसभा निवडणुका. सर्वाधिक मते हे शेतकरी वर्गाचे असून शेतकरी वर्ग नाराज झाला तर सरकार पडू शकतं अशी भीती व्यक्त केली जाते. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने आता पीक विमा कंपन्यांना तात्काळ आदेश देत वीस मार्चपर्यंत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर सरसकट पीक विमा जमा करा, अन्यथा कंपनीला ब्लॅकलिस्टमध्ये टाकू असा इशाराच राज्य सरकारने कंपनीला दिला आहे. त्यामुळे लोकसभेमुळे का होईना शेतकऱ्यांना न्याय भेटला असंच म्हणावं लागेल. वीस मार्चपर्यंत जिरायतसाठी तेरा हजार पाचशे रुपये वर्ग होणार असून बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये खात्यात वर्ग केले जाणार असल्याची माहिती या ठिकाणी राज्य सरकारने दिली आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.